आलो हो का आईकडं आलो तर आम्ही पुण्याला आहेत ना, आता इथं आईच्या घरात आहेत. हे बघा काय करतो, ते टी व्ही आणली आता बसते की पुशीत एक जण ते बॉक्सवर लावायची, फक्त लावली टी व्ही तिथं. हो का पुण्यात छोटी टी व्ही होती ना, आता मोठी आणली. काय झालं त्यात?
सगळं लय मोठं सामान.
रिमोटचं आहे.
अरे आतमध्ये बाहेर गेला.
हो का टी व्ही जातो नको.
काय काय
कसं टी व्ही लावायची तयारी होती, बसते फिटर.
काय सांगणार तू काय कुठे
तू काय लावतो तिथं? हा कृष्णा कसा करतो टी व्हीला काही करून ठेवतो का? हे बघा टी व्ही आणला आता मोठा सॅमसंगचा. थर्मोकोल बाहेर काढतोस बाजूला. हे बघा मला टी व्ही बसायचं तर कशी साफसफाई चालू एकदम झाडू फिडू एकदम जाळ्या काढते. होय टी व्हीवर कचरा जाते नवीन टी व्ही असून भैया ह्या बॉक्सवर ठेवून द्यायचा का आता? हे बघा टी व्हीचा बॉक्स आता वर ठेवायचा कारण मोठा आहे एकदम. ठेवतो का? ठेव मग आता मी जाते तिकडं. आई बसली ना भाजीच्या दुकानावर, आई नाही कल्याणी कृष्णा आणि मी आणि भाऊ एक घरात आहे, बाकी सगळं दुकानावर. भाजीचं दुकान आहे इथं, दुकानावरती आहेत सगळेजण. तर मी पण जाणार आहे तिकडं, तुम्हाला दाखवून आता कुठेची दुकान आहे ते नेमकं. होतंय का नाही तुझं आज? होतंय? उरका उरका पटकन. हे बघा आईच्या घरात दोन पाहुणे मस्त आले, तुम्हाला पाहुणे दाखवते कोणते आहेत. हा कसे झोपलेत बघा खाटावर, झोपू दे ना. हे बघा कसं कृष्ण
हात नको लावू, मी झोपले त्यांना सोड.
कोण आहे काय आहे वर ओळखाय ना.
म्याव.
हे बघा झोपलेत दोघं बी मस्त आणि कसे झोपले तर एकामेकाच्या अंगावर हात टाकून झोपलेत मस्त पिल्लू. हे का किती छान आहेत एकदम मस्त. लय भारी पिल्लू आहे का नाही बाय? सुट्ट्या चालू आहेत ना त्याच्यामुळे आलतो पुण्याला आम्ही सगळे. आता चार पाच दिवस झाले आलो, सोमवारी जायचे आता. हे बघा मांजरीचे पिल्ले खरंच छान आहेत हा. चला आता दुकानावर जाते भाजीच्या. आई दुकानावर आहे ना, कृष्णा पण गेलाय आणि भैया पण आहे, बहिणीचा पण मुलगा आहे, तो पण दुकानावरच आहे. चालले आता मी दुकानावर. बघा जवळच आहे माझी आई राहायला आणि भाजीच्या दुकानापासून एकदम जवळ. आता चालले जवळजवळ आले कारण राहायलाच जवळ आहे, त्याच्यामुळे काही नाही विषय मला.
बघा इथं भांडचं दुकान आहे मोठं एकदम, आई शेजारी मोठं आहे बघा. खूप म्हणजे सगळे भांडे भेटतील तिथं, लग्नाचे पासून सगळे घरगुती सगळे जेवढे भांडे तिथे सगळे तुम्हाला दुकान आहे आतमध्ये. पहिला दुकान आहे भाजीपाल्याचं, धायरी फाट्यावरती दुकान आहे बघा. इथून ब्रिज पण दिसतोय तुम्हाला आता.
दिव्या आगांवर
आता ऊन आहे ना त्याच्यामुळे बघा.
तिकडं बॉक्स मध्ये फटाणे का पिकतात ते. हा, आज परत येणार.
हे रमेश भाऊ आंधळेचा फुलं इथे ना जवळ एकदम. हे बघा भाज्या पालेभाज्या पण सगळ्या असतात इथं.
इथं हा गाडची आज तुझ्या आजीने पण नाही नेल्या,
इथे शेवगा, काकडी, दुधी, टोमॅटो, मिरच्या, बटाटा, कांदा.
चौकात गेल्या गाडी. आजीने पण नाही नेली. तिच्या बापाचा काल बड्डे होता, मग म्हणल्या नको आता तुझ्या आईला पण आज सुट्टी आहे, तू तू तुझ्या मम्मी जवळ राहा.